आरत्या जया चढे ठेवूनी पुढे जीवद वासना बैसले गुरु चरण पूजला.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी करोणी सख्या सुत वासना बैसलो गुरु चरण पूजना.
तत्व तो विडा अर्पिला बला स्वामीच्या मुखी सुतरंगला ठेवूनी पुढे जीव दक्षिणा बैसले गुरु चरण पूजला.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी करोणी सख्या सुत वासना बैसलो गुरु चरण पूजना.
वस्त्र हे चढणी तया दे अर्पिला तुमचं या पाया निज नाम द्या आत्री नंदना बैसले गुरु चरण पूजला.
सद्गुरु पावना घरे आजचा दिन सोनिया परी
इथं अलीकडे ठेवा ते. आहेर चढू द्या, आहेर चढू द्या, मग बाकीच्या पूजा.
सुत वासना बैसलो गुरु चरण पूजना.
देखिली स्वयं मूर्ती अवलोकिता पिटली भ्रांती काये वर्णो मी तयाच्या गुणा बैसले गुरु चरण पूजला.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी करोनी सख्या सुत वासना बैसलो गुरु चरण पूजना.
जोडणे नुते मांडली जीवलग गुरु बाप माऊली भक्ती द्या मला सख्या सज्जना बैसले गुरु चरण पूजला.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी करोनी सख्या सुत वासना बैसलो गुरु चरण पूजना.
बैसोदिया शिखरी नाना पूजा विधी सुंदरी ओ मुखमंडित सोजोळी
कैशी दिशे घनसावळी हो करुणेची कवळी कासे पीतांबर कलसोळी हो कुंकुम वटवारी चरणी तोडर बिरदावळी हो जय जय ओ मानुसया.
आदिशक्ती श्री भगवती ओ सह्याद्री पर्वत आते राय अमरावती ओ
दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती अचल गती हो जय जय हो मायानुसे.
पतिव्रता सत्कीर्ती
म्हणजे चिन्मय चिद्रूप ज्योती हो कर्दम ऋषीचे बाल ज्योती जनी प्रिय सती हो नारद मुनी
सती सह्याद्री पर्वती त्यांचे चिंतन पूजन
केल्या सुखरूप घडती जन्मांतरी हो जय जय ओ
ते सतरंजी काढा.
आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री अक्षर आहे अमरावती हो.
ते बॅग घ्या इकडे.
दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती अचल गती हो. जय जय हो मायानुसे.
ब्रह्मा विष्णू रुद्र आले सत्वरायाशी हो. बोलती गर्भे वाणी इच्छा भोजन द्या
तशी
मासी हो
ऐकून ऐशी वाणी बालक केले त्रिवर्गाशी हो. हस्ता चक्र कमळी बालक घेऊन या राशी हो. जय जय हो मानुसया.
काठी द्या हातात.
आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षर आहे अमरावती हो. दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती अचल गती हो. जय जय हो मायानुसे.
अत्रि ऋषीने तपे केले अद्भुत कृती हो. तुष्टविला श्री दत्त पावन सद्भावे समदर्ती हो.
त्यांचे चिंतन पूजन
केले.
ते हे चांदीचं दिले का? गाय चिडी दिली.
अक्षर आहे चरणापाशी हो. जय जय हो मायानुसया.
आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षर आहे अमरावती हो. दर्शन मात्र भक्ती मुक्ती अचल गती हो. जय जय हो मायानुसे.
सह्याद्री पर्वती जय जयकार गरजती 33 कोटी देव श्रीपती लावून कापुराच्या ज्योती आरती पौर्णिमेची.
पूर्ण कराई चंद्राची अवतार दत्त मूर्ती पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
रत्नाचे सिंहासनी जगद्गुरु पूर्ण ज्ञानी त्यांची आदर्शनी जाती पातके भंगोनी आरती पौर्णिमेची.
पूर्ण कराई चंद्राची अवतार दत्त मूर्ती पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
अनुसया त्रिमोनी ओवाळती स्वामी लागोनी ब्रह्मानंद समायमनी कोंदला त्रिभुवनी आरती पौर्णिमेची.
पूर्ण कराई चंद्राचे अवतार दत्त मूर्ती पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
सर्व तीर्थ कमंडलू तीर्थ चरण तीर्थाचा न कळे अंत.